तर कल्याणमध्ये झालेली घटना ही दुर्दैवी आहे. आरोपींना अटक झालेली असून केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावी आणि आरोपींना फाशी व्हावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा असल्याची प्रतिक्रिया रविंद्र चव्हाण यांनी दिलेली आहे.
काल झालेली ही जी घटना आहे ती अत्यंत निंदनीय अशी घटना आहे. ऑलरेडी त्यामधले असणारा जो आरोपी आहे त्या आरोपींना अटक करण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे आणि आम्ही मुख्यमंत्र्यांनी याही अगोदर या सर्व गोष्टींचा खुलासा केलेलाच आहे की अशा ज्या वृत्ती आहेत त्या सगळ्यांना शासन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. ज्या आरोपींना आता पकडले गेले असतील त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये या सगळ्यांना न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.